जय महाराष्ट्र. या ठिकाणी या ताई आहेत आणि या ताईंवर खूप अन्याय अत्याचार झाला. त्या शिक्षिका आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचं काय नाव. ताई, तुमचं काय अन्याय झालेला?
श्रीमती दाते सुरेखा दादा. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षिका म्हणून नव महाराष्ट्र विद्यालय पिंपरी येथे कार्यरत होते. तेथील मुख्याध्यापक हे बारामतीचे आहेत, श्री दत्तात्रय कृष्णा गाडवे यांनी माझा विनयभंग केला मार्च 2023मध्ये. परंतु मी त्यांना समजून सांगितलं, संस्थेची बदनामी व्हायला नको म्हणून. त्यांनी वारंवार परतही मला शरीर सुखाची मागणी केली आणि मी त्यांना प्रतिसाद न दिल्यामुळे त्यांनी शाळेतील एक लमसम शिक्षक, जे परमनंट नाहीत, माझ्यापेक्षा 16 वर्षांनी लहान आहेत, त्यांना माझ्याशी भांडण्यास प्रवृत्त केलं. अनेक वेगवेगळे कारणं दाखवून माझ्याशी वाद केले आणि ज्यावेळेस इतर शिक्षक माझ्यावर त्यांनी भांडायला प्रवृत्त केल्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना मी सांगितलं की माझी तक्रार घ्या, तर पोलिसांनी जवळजवळ 12 तास माझी तक्रार घेतली नाही. दुपारी 12 वाजता गेले, रात्री 12:30 वाजता माझी तक्रार घेतली. नंतर त्यांना सांगितलं, CCTV footage ताब्यात घ्या तुम्ही, माझ्यावर ज्यावेळेस विनयभंग झाला त्यावेळेचं CCTV footage ताब्यात घ्या. त्या पोलिसांनी तेही CCTV footage ताब्यात घेतलं नाही. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेची समिती आली. समितीलाही तीच विनंती मी केली की माझा विनयभंग बारामतीच्या मुख्याध्यापक श्री गाडवे दत्तात्रय कृष्णा यांनी केलाय, तर त्याचा पुरावा म्हणून माझा विनयभंग हा CCTV footage कार्यक्षेत्रामध्ये म्हणजेच मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये झालेला आहे, तर CCTV footage ताब्यात घ्या. तेही त्यांनी घेतलं नाही. उलट मी अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला म्हणून माझ्या विरोधात विनयभंगाची केस केली म्हणून मुख्याध्यापकावर माझ्या विरोधात विद्यार्थ्यांकडून जबरदस्तीने, शिक्षकांकडून जबरदस्तीने लेखी घेतलं व माझ्यावर व माझ्या पतीवर खोटे गुन्हे दाखल केले आणि शेवटी गुन्हे दाखल करून माझी बदली पुण्यामध्ये जवळजवळ 86 शाखा आहेत, जवळपास देहू आणि हडपसरला जागा रिकाम्या जागा, BSc B.Edच्या रिकाम्या जागा असताना सुद्धा माझी बदली जाणीवपूर्वक मुख्याध्यापकाच्या गावाजवळ म्हणजे बारामतीजवळ इंदापूर आहे त्या ठिकाणी केली. आणि मुख्याध्यापकाने मला धमकी दिली होती की तुम्हाला तुमच्या परिवाराला तुम्ही घातपात करीन व तुम्ही तिथं कशी नोकरी करता ते मी बघतो. म्हणून मी संस्थेकडेही विनवणी केली की माझी बदली तिथून दुसरीकडे करा, मला नोकरी करायची आहे. आणि त्या संबंधात मी रयत शिक्षण संस्थेपुढं 12 दिवस उपोषणही केलं. तिथंही माझी मागणी तीच होती की माझी बदली त्या ठिकाणाहून दुसरीकडे करा. त्यांनी माझी कोणतीच मागणी पूर्ण केली नाही. आणि नंतर मी कंटाळून शेवटी म्हटलं आपल्याला रयत शिक्षण संस्थेमध्ये न्याय मिळणार नाही. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब यांच्याकडेही मी न्याय मागण्यासाठी गेले. त्यांनीही माझी एकही शब्द ऐकून घेतला नाही व ते म्हणाले की मी संस्थेचं काही बघत नाही. नंतर सर्व संस्थेचे पदाधिकारी, चेअरमन, सचिव, सहसचिव यांनाही विनंती केली, विनंती अर्ज केले, त्यांनी माझं एकही ऐकलं नाही, CCTV footage दिले नाही. तसंच मुख्याध्यापकाला वाचवण्यासाठी सर्वांनी मिळून महिला तक्रार समितीमध्ये मुख्याध्यापकाने मी उपस्थित नसताना सुद्धा माझ्या बनावट सह्या केल्या आणि त्या सह्या बनावट असल्याचा मी फॉरेन्सिक रिपोर्ट मिळवला. म्हणजे सही तज्ज्ञाकडून सही माझी चेक करून घेतली, ते जवळजवळ 14 पॉईंट त्याच्यामध्ये निघालेले आहेत. नंतर मला कुठेच न्याय मिळत नाही म्हणून मी ठरवलं की आता संस्थेमध्ये एवढा अत्याचार होतोय तर नोकरी न केलेली बरी, म्हणून मी स्वइच्छा रिटायरमेंटचा अर्ज दिला. तोही संस्थेने नामंजूर केला आणि मला वारंवार पत्र येत आहेत की तुम्ही इंदापूरमध्ये जाऊन हजर व्हा. म्हणजे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा घातपात होण्याच्या दृष्टीनेच माझी जाणीवपूर्वक तिथं मला हजर व्हायला सांगतात, तिथून दुसरीकडे बदली करत नाही.
महिला आयोग काय झाले?
महिला आयोगांकडे गेले, त्यांनी पण मला कोर्टात जायला सांगितलं आणि काही प्रतिक्रिया दिलेली नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी मला न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी. बनावट सह्या करणं हा सुद्धा मोठा गुन्हा आहे त्या मुख्याध्यापकावर, तसेच ज्या लेडीज शिक्षिका त्याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची नार्को टेस्ट आणि CBI चौकशी झाली पाहिजे माझ्या प्रकरणामध्ये. मुख्यमंत्री साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की या बाबतीमध्ये अशा प्रकरणामध्ये CBIची चौकशी झाली पाहिजे. रयत शिक्षण संस्थेमध्ये जवळजवळ 8 ते 9 हजार महिला काम करतात, पण याच निलंबनाच्या भीतीने, बदलीच्या भीतीने कोणीही महिला अत्याचार झाला तरी पुढे येत नाही. आणि
तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर तुम्ही काय करणार?
माझी मागणी पूर्ण जर झाली नाही तर माझ्याकडं आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण मला त्यांनी निलंबनाची धमकी दिलेली आहे. निलंबन, माझी 22 वर्ष सेवा झाली, मी स्वेच्छा रिटायरमेंट घेत असताना सुद्धा त्यांनी मला घेऊन दिले नाही. म्हणजे मला निलंबन करून मला पेन्शन सुद्धा मिळू नये, एकच कारण की मी त्या मुख्याध्यापकावरची 354 केस मागं घेत नाही म्हणून हा माझ्यावर अत्याचार सुरू आहे रयत शिक्षण संस्थेमध्ये.
घर कसं चालतं? घरी परिवार कसं?
माझे मिस्टर आहेत, आमची थोडीफार शेती आहे. आज आमची उपासमारीची वेळ आलेली आहे. माझा मुलगा आज शिक्षण घेत आहे, तर आज शिक्षणाची फी भरायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. मी कुटुंबामध्ये मी एकटीच नोकरीला आहे.
कुटुंबामध्ये मी एकटीच नोकरीला असून सुद्धा आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की महाराष्ट्राच्या सर्व माता भगिनींनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही सर्वांनी, तर आमच्या महिलांचा वर अन्याय झालेला हा तुम्ही दूर करावा आणि याची CBI चौकशी लावावी, एवढीच माझी विनंती.
काय काय वाटतं, हे प्रकरण महिलांवर अन्याय अत्याचार वाढत आहे आणि आत्ताच आपण बघितलं की लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना म्हणजे आर्थिक आणि पाठबळ दिलं गेलं, परंतु अशा अन्याय अत्याचार थांबण्यासाठी काय करावं?
खरं ती जरा सुरक्षित असेल ना, ती कुठेही काम करेल आणि तिचं पोट भरेल. परंतु ती सुरक्षितच नाही, ती घरात सुरक्षित नाही, ती दारात सुरक्षित नाही, ती नोकरीच्या ठिकाणी सुरक्षित नाही, ती सरकारी, ती आज कर्मचारी आहे तरी सुद्धा ती सुरक्षित नाहीये. कसं महिलांनी काम करायचं मला सांगा. आज रयत शिक्षण महिला आयोग, मला एक सांगायचं, एक रुपाली चाकणकर काय करू शकतात मला सांगा.
महिला आयोग बद्दल तुमचं काय?
यांनी महिला आयोगाच्या माध्यमातून महिलांनाही रोजगार मिळेल. काही महिला मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये महिला आयोगाच्या महिलांचं त्यांनी दालन उभारावं प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. कारण मी सुद्धा 2-3 वेळा त्यांच्या ऑफिसला गेले होते रुपालीताई चाकणकरांच्या. त्या ठिकाणी एवढी गर्दी असती, महाराष्ट्रातनं महिला आलेल्या असतात. मला सांगा, त्या प्रत्येक महिलेला खरंच त्या न्याय देऊ शकतात का एकट्या? हा जर म्हणजे विचार करण्याची बाब आहे. जर प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये जर यांचं कार्यालय असेल महिला आयोगाचं, तर त्या त्या भागातल्या महिला तिथे जातील आणि कसं लवकर त्या महिलांना न्याय देता येईल हे बघावं. 2-2, 3-3 महिने अर्ज दिल्यानंतर सुद्धा काही रिस्पॉन्स मिळत नाहीये किंवा सातत्याने त्यांचा फॉलोअप घ्यावा लागतो. त्यावेळेला कुठं त्या पुढं पोलीस स्टेशनला किंवा काय त्यांची पुढची प्रोसेस असेल ते करतायत. परंतु खरंच खऱ्या अर्थाने न्याय मिळतो का, तर मी म्हणेल नाही, नाहीच मिळत आहे. कुठंतरी कुणाचे तरी लागूबंदे असतात हे असे जे मोठमोठे पदाधिकारी असतात यांचे. आता हे मुख्याध्यापक या मॅडमला उघडपणे म्हणतायत की शरद पवार हे मी त्यांच्या फार जवळचा आहे. असं जर होत असेल आणि जर ही राजकीय मंडळी असे जर प्रकरणं दाबत असतील तर महिलांनी कसं पुढे यायचं आणि कशा तक्रारी करायच्या, आणि तक्रारी करूनही उपयोग काय? त्यांची हेळसांड होते, त्यांची बदनामी होते, त्याचबरोबर त्यांना आर्थिक संकटालाही तोंड द्यावं लागतं आणि समाजामध्ये सुद्धा त्यांना बदनामीला सामोरं जावं लागतं. म्हणजे न्याय मिळणार कसा त्यांना? वर्षानुवर्षे त्या कोर्टामध्ये केस सडत बसतायत, परंतु खऱ्या त्यांना न्याय मिळतच नाहीये.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका म्हणजे आता आम्ही आंदोलन करणार आहोत. यांच्यासारख्या जितक्या महिला असतील महाराष्ट्रातल्या तेवढ्या महिलांनी आझाद मैदानावर यावं. माझं लवकरच आंदोलनाची तारीख मी घोषित करणार आहे. अशा शेकडो केस माझ्याकडे दररोज येत आहेत आणि हे मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून द्यायचं आहे मला की पोलीस सुद्धा यांना मदत करत नाही. ह्या ताई सुद्धा जेव्हा गेल्या होत्या 12 वाजेपासून रात्रीच्या 12 वाजेपर्यंत त्यांना बसावं लागलं, तेव्हा त्यांची केस दाखल करून घेण्यात आली. का पीडित महिला आल्याबरोबर त्यांचे गुन्हे का दाखल करून घेत नाहीत? हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
शेकाटेचं नाव काय? शेकाटेचं नाव काय?
आणि त्यामुळं मी याच्यासाठी मोठा लढा उभारणार आहे, जो राज्यव्यापी असणार आहे, राज्यातनं महिला येणार आहे. आता परवा सुद्धा मी एक बघितलं, PMPL ची कंडक्टर मला वाटतं महिला आहे, हा त्यांचा सुद्धा मी व्हिडिओ बघितला. म्हणजे सर्रासपणे जिथे ह्या सरकारी किंवा निम सरकारी असतील कर्मचारी यांच्याकडे शरीर सुखाची महिलांना मागणी केल्या जाते, त्यांनी जर ती त्यांची पूर्ण नाही केली, त्यांचं निलंबन केलं जातं किंवा बदली केल्या जाते किंवा त्यांना अन्य काही दुसऱ्या गोष्टीमध्ये त्रास देऊन काढण्यात येते. हे घाबरत का नाहीयेत ही लोक? का यांना अभय एवढं हे म्हणजे भीतीच नाही यांना, कायद्याची भीतीच उरली नाहीये. त्याच्यामुळेच ह्या गोष्टी मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी मी लवकरात लवकर फार मोठं आंदोलन हे आझाद मैदानावर उभारणार आहे आणि ती तारीख आणि माझी वेळ ठरल्यानंतर मी त्यावेळेला तुम्हाला सांगेलच.